रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावनी. रात्र मध्य पहाट प्रहरी धरणी कंपन पावनी. त्याची चाहूल लागे तयाला, मी कोंबडा जागवी दुनियेला, मी कोंबडा जागवी दुनियेला. ए. किलबिल पाखरांची गडबड दुनियेची, कामे दिनभराची. हो किलबिल पाखरांची गडबड दुनियेची, कामे दिनभराची. हो किलबिल ए, हे.
हे बघ ती गवळण नाचते ना ती पाठीमाग. ती नजर तर आहे ना, नाही ती नाही, वेगळी.
सोनेरी पहाट,
हे कसं ते नाही भेटत.
सोनेरी पहाट, सळपड लागत मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा, सुगंध मोगऱ्याचा. झाली ग सोनेरी पहाट,
इकडे बसली आता, इकडे बसली.
झाली ग सोनेरी पहाट.
थोडं नाचता भारी. साड्या मस्त वाटतात.
गवळी उठला जाऊन गोठ्याला दुधाच्या धारा करती, दही दुधाचे माठ भरून गोपिया बाजारी जाती. ओ गवळी उठला जाऊन गोठ्याला दुधाच्या धारा करती, दही दुधाचे माठ भरून गोपिया बाजारी जाती. गेला गेला शिकार भारी ग, झाली ग सोनेरी पहाट, झाली ग सोनेरी पहाट. सडपड लागत आणि मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा, सडपड लागत आणि मोतियाचा हा सुगंध मोगऱ्याचा. झाली ग सोनेरी पहाट, झाली ग सोनेरी पहाट.
लय दिवसान त्या राधेन लय दिवसान मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. ए, हे. त्या राधेन लय दिवसान, त्या राधेन लय दिवसान मारी हाक या मावशीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. ए, ए, हे. नऊवारी नेसून आले मी नटून, माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. नऊवारी नेसून अहो आले मी नटून, माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. माझा शृंगार पाहून गेली राधाई लाजून. मी म्हातारी असून दिसते शोभून, मी म्हातारी असून दिसते शोभून, येते येते मी संगतीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. राधा हे तरणी ताठी आले मी साथीला. ए, ए, हे.
दोन मिनिटं थांबा. अगं असं होतच कधीतरी. म्हाताऱ्याचं काय, म्हाताऱ्या तुटक्या आणि फुटक्या, आम्हाला केस
हॅलो, सुस्वागतम सुस्वागतम. आपल्या समोर सुरू असलेल्या या गवळणीकरता आलेलं बक्षीस.
पिंगळे पिंगळे पाय, पिवळं पिवळं हरीण त्याचे पिंगळे पिंगळे पाय. आमचे हे कुठं दिसत नाही, चार चौघांच्या खांद्यावर गेले की काय?
हे मावशी, अगं ये ना, एवढा उशीर का केला?
अग मी जरा हात धुत होते,
काय तू
हात हात धुत होते.
असं का मावशी?
असं का मावशी म्हणजे?
अगं मावशी, आम्हाला
अगं काय वाटलं,
आम्हाला काय नाही का?
मी हात धुत होते आणि पत्र्याला पुसू पुसत होते. उगाच आपलं आम्हाला वाटलं. काय वाटलं?
हे मावशी, अगं आमच्या पोतीचं ठरलं होतं बघ बाजारात जायचं, पण
का पण काय
अगं मावशी, आम्हाला थोडी बाजारची वाट माहिती म्हणून तुला हाक मारली बघ.
असं होय का?
अगं मावशी, तरी बाजारची वाट माहिती का ग?
एक टवळे, एक फुकणे. अगं तू मला सांगतेस या बाजाराची वाट माहित आहे का म्हणून? अगं मी तुझ्यापेक्षा जास्त चार चार पावसाले बघितले, आणि तू शिकवतेस मला?
अगं मावशी, थोडी गंमत.
अगं तुमच्या गमती ठेवा पदराला बांधून.
काय मावशी?
अगं मावशी, कशाला ग रागवतेस?
कशाला रागवतेस? अगं एवढी जग जगाची माहिती असेल ना तर जाय बाजाराला.
सोड ना ग मावशी.
हा काय सोडणार ग? काय काष्टा सोडू? काय नाही काय नाही ग. आणि काय ग,
हे मावशी, आता जाऊ दे ना.
काय जाऊ दे, जाऊन दे काय सांगा मला फक्त, काय जाऊन दे? नुसतं मावशी मावशी म्हटलं की मावशीच्या जीवावर सगळं चालतं.
अगं मावशी, आता आम्हाला वाट नाही माहित म्हणून तुला हाक मारली ना गं.
असून दे तरी सुद्धा.
इकडे घरात.
हे मावशी, अगं आमचं काय चुकलं असेल तर आम्हाला माफ कर बघ.
अगं मागे आम्ही तुमची माझ्याबद्दल काही चुकी नाही आणि मी तुमच्याबद्दल काही चुकत नाही. पण पण काय आहे माहित आहे अगं राधे, जी म्हातारी माणसं असतात ती चार विचाराने जास्त असतात आणि जे तुम्ही तरुण तरुण पोरं आहात ना ते जरा विचाराने कमी असतात, फक्त शिक्षणात असतात. या जगाच्या विचारात तुम्ही कमी असता. म्हणून मी सांगते, जसं मी बोलते तसं वागा,
हो ग मावशी,
हो ग मावशी.
चालेल?
हो.
आता तू बोलशील तसंच आम्ही वागू का गं पोरीनो?
मग चला आता आपण बाजाराला जाऊ.
हो ग मावशी.
हो मावशी, हो चला.
चला तर. तो काय ग?
हे मावशी, थांबा का आता.
अगं पोरीनो, आपण बाजाराला चाललो खऱ्या, पण तुम्ही नेसलं काय घेतलं काय ते सांगणार कोण या जनतेला?
हे मावशी, हे तुला सांगू का आम्ही? हे मावशी ऐक ना, अगं आम्ही दही दूध ताक लोणी असं काहीच नाही घेतलंय बघ.
अगं सांग, जे काय घेतलं ते सांगा या जनतेला.
अगं ह्या मुलींना विचार ना काय काय घेतलंय ते.
अगं राधे, पहिली तू मुलगी, तूच सुरुवात कर ना.
हे मावशी, मी सांगू का?
हो तर.
मग ऐक हा मावशी.
हा
अगं मावशी, मी गवळ्याची राधा. अगं मावशी, मी गवळ्याची राधा दिसते नाही गोड. अगं मावशी, मी गवळ्याची राधा दिसते नाही गोड. अगं मावशी, विक्रीसाठी घेतलंय बघ लोणच्याचं गोड.
बाई, काय हा प्रकार? लोणच्याचं फळ? अगं हाय हो पाटी.
काय मावशी,
अगं काय म्हणजे काय लोणच्याचं फळ?
आता दिसतंय तर
अगं या जनतेला माहित आहे काय लोणच्याचं फळ म्हणजे काय असतं? अहो मंडळी, आमच्या कोकणात लोणच्याचं फळ म्हणजे आंब्याची कापा करून बनवलेलं लोणचं, त्याला म्हणतात लोणच्याचं फळ.
अगं मावशी, दिसतंय ना बाजारी.
मग ते चालेल ना, आता मी समजून सांगितलं हो तर. अशी पाठव. अगं तारा, जरा तू ये पाहू.
काय ग मावशी?
काय ग मावशी, ही एवढी आखडू नकोस कासारासारखी. तू काय विक्रीला घेतलंस आहे ते सांग.
अगं मावशी, सांगायलाच पाहिजे.
अगं सांगायला पाहिजे म्हणजे माझी सोन्याची ती, सांग या जनतेला.
बरं बाई, आणि सांगते.
हा
मी घेतलं विक्रीला मी मी घेतलं विक्रीला चिकू.
काय
मी घेतले विक्रीला चिकू आणि कालच भेटले होते शेजारचे भिकू.
पिकू काय?
भिक्कू.
मावशी, तुझं आपलं काहीतरी.
अगं दिसला काय?
तेव्हा चिकूचा वास सोडून तरी हे
अगं तिला दिसला असेल भिकूचा चिकू. अगं हिरा, आता तू ये पाहू. हिरा हिरा, तू चंद्र आहेस, तू पाठी हो. हिरा तू ये पहिली. तू काय विक्रीला घेतलंस ते जनतेला सांग. तर सांगायला पाहिजे म्हणजे सांग.
सकाळी भरत होते पाणी,
पुढे पुढे.
सकाळी भरत होते पाणी, सकाळी भरत होते पाणी. अगं या मावशीने हाक मारली म्हणून घेतले बा आंबे.
आंबे घेतले. अगं बाई, हिनं आंबे पण कुठले घेतले माहित नाही? माझ्या बिटको खाल्ले, बिटकोचे आंबे. आणि तुला लाज वाटते काय ग इथे येऊन सांगाय मी घेतले आंबे? आता मी शोधित होते कोण चोर होता तो. आता तू बरी गावलीस, आता काय बोलत नाही. उद्या भेट पाटी अशी हो पाटी. अगं चंद्रा, आता तू ये. लय घाई होती ना, बघूया आता काय सांगतेस ती.
अगं मावशी सांगूच म्हणते,
सांगूच म्हणतेस म्हणजे काय, ह्या लोकांना काय माती सांगितली होती?
म्हणतेस म्हणून सांगते.
सांग काय ते.
अगं मावशी, मी बांधलाय कमरेला सोनेरी पट्टा.
बाई
अगं मावशी ऐकतेस ना?
ऐकते ऐकते, बोल बोल बोल.
अगं मावशी, मी बांधलाय कमरेला सोनेरी पट्टा, घेतलाय बघ थंडगार मट्टा.
हा. ओ अरे थंडगार मट्टा आणि तुझ्या तोंडावर मारीन एक पट्टा. चल पाटील, काय मावशी म्हणजे काय, काय पण सांगता काय लोकांना? मट्टा म्हणजे कसा? गरमीच्या दिवसात लागतो मट्टा, आता थंडी आहे मट्टा. मग हे चल, मग चालेल. झाला आता पोरीनो, मग चला, उशीर होतोय बाजाराला जायला.
हे मावशी, अगं आमच्यासोबत एक माणूस आलाय बघ, त्याला विचार ना.
काय ग? अगं बाई ग, अगं आमचं गवळ्याचं छोटुकलं पुटुकलं छोटुकलं पुटुकलं अति ओवी आपल्याला काहीतरी सांगत आहे. तर बघा काय सांगते ती.
माझं नाव ओवी, मी नवलाईची राधा. माझं नाव ओवी, मी नवलाईची राधा. घेतलं दूध, चालले बाजाराला.
अगं माझं मायक सोनू तुला, पिटू तुला, भातो हवा, भातो हवा नको? अगं भातो हवा का नको? मग चण हवं, चण हा हवं नको? वा वा वा. हा द्राक्ष पाहिजेत, जा कोकणात द्राक्षाची बरोबर. चला मंडळी, आता चला तर आपण बाजाराला.
हे मावशी चला कुठे? आम्हा साऱ्या पोरींना विचारलं आणि बाजारसाठी तू काय घेतलं?
अगं माझं काय म्हाताऱ्याचं, मी काय घेणार आणि मी काय नेसणार?
तरी पण आम्हाला सांग बरं.
तरी पण सांगू दे. अगं कसं सांगू मी, काय सांगू?
पण काय मावशी घेतलंस तरी काय?
अगं जे मी घेतलंय ना ते तुला सांगण्यासारखं नाही आहे.
हे मावशी, पण असं आहे तरी काय ग?
काय ग? अगं काय हाय ते ते सांगण्यासारखं नाही तुला.
हे मावशी काय आहे
तुला सांगायलाच पाहिजे.
हो ना मावशी.
तुम्हाला कळण्यासाठी नाही सांगत आहे, या जनतेला कळण्यासाठी सांगते. तर ऐक. अगं राधे, अगं राधे, ग राधे, अगं अशी आहे, ऐकते मी, पाठून काय ऐकतेस तू पुढे?
काय ग मावशी? अगं ऐकते मी, सांग. काय मावशी काय घेतलं?
अगं राधे, मी घेतले कोकणातले टक आणि बिरबोल.
हा हे मावशी,
हा काय?
हे मावशी हे काय असतं ग?
अगं हे काय असतं, आमच्या कोकणातली कंदमुळे असतात, ती फक्त कोकणातच मिळतात. अजून एक घेतलंय मी संगतीला.
हे मावशी काय घेतलंयस ग?
अगं घोरक्यान, घोरक्यान, घोरक्यान. अगं ती पण आमच्या कोकणातलंच एक कंदमुळ आहे. हे
अहो, तुझी कंदमुळं दिसतात कशी ग?
अगं कंदमुळ.
केलाय शृंगार पाच रंगाचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा. हे केलाय शृंगार पाच रंगाचा, केलाय शृंगार पाच रंगाचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा. घाटात पसरली धुक्याची लाट, सांभाळा डोईवरी गोरसाचे पाठ, सांभाळा डोईवरी गोरसाचे माठ, सांभाळा डोईवरी गोरसाचे माठ. घाटात पसरली धुक्याची लाट, सांभाळा डोईवरी गोरसाचे माठ, सांभाळा डोईवरी गोरसाचे माठ, सांभाळा डोईवरी गोरसाचे माठ. यशोदेचा कारटा आहे तो भामटा, यशोदेचा कारटा आहे तो भामटा. नाही भरवसा श्रीरंगाचा, नाही भरवसा श्रीरंगाचा. भर भर चला धरा रस्ता मथुरेचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा. केला शृंगार पांडुरंगाचा, केला शृंगार पांडुरंगाचा. भर भर चला धरा रस्ता मथुरेचा, भर भर चला धरा रस्ता मथुरेचा.
अष्टमीच्या त्या धारा रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या धारा बंदीशाळेला मी जन्मलो,
चा संहारा, जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी. जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी. ए! हो, रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या धारा. रिमझिम पाऊस धारा, अष्टमीच्या त्या धारा. बंदिशाळेला मी जन्मलो कंसाचा संहारा. जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी. हो, जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी. हो, गर्व झाला कंस मारला, भयंकर त्याने त्रास होईला. भयंकर त्याने त्रास होईला, भयंकर त्याने त्रास होईला. सारे ऋषी मुनी तपोभंग झाले, शरण ते गेले देवा हरीला. शरण ते गेले देवा हरीला, शरण ते गेले देवा हरीला. उद्धवनाथ अवतार धरिला भक्त रक्षणासाठी. जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी. हो, जन्मलो मी देवकीच्या पोटी, वाढलो यमुनेच्या काठी.